नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण आपल्या पॉडकास्टमध्ये काही वेगवेगळे सेगमेंट्स आणणार आहोत. तर त्यातलाच हा एक नवीन प्रयत्न आहे की मराठी चित्रपटांचे रिव्ह्यू, सगळ्याच असे नाही, पण जे काही मला असं वाटतील की त्यात काहीतरी वेगळे पण असेल अशी शक्यता असणाऱ्या चित्रपटांचा मी रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करेल. या मालिकेतील पहिला रिव्ह्यू मी तुम्हाला देत आहे. चित्रपटाचं नाव आहे Navara maza Navsacha 2. मित्रांनो, दोन हजार चार साली पहिला पार्ट आला होता आणि त्यावेळेस हा चित्रपट खूप गाजला होता. म्हणजे त्याच्यामध्ये एक वेगळेपण होतं, एक बसचा प्रवास होता आणि त्यामध्ये अनेक घटना घडतात आणि स्टारकास्ट चांगली होती. Sachin निर्माता दिग्दर्शक, स्वतः अभिनेता, सुप्रियाजी, आणि त्याच्यानंतर मग आणखी Johnny leaver होते, सोनू निगम होते किंवा विजय पटवर्धन होते, कुलदीप पवार होते, असे अनेक मोठी स्टारकास्ट त्याच्यामध्ये होती आणि तो चित्रपट खूप चालला होता. त्यातली गाणी पण खूप गाजलेली होती. म्हणजे आजही आपल्याला ती गाणी गुणगुणावीशी वाटतात की त्यातलं हिरवा निसर्ग वगैरे गाणं आहे तर. आणि याच्यानंतर जवळपास वीस वर्षानंतर ह्याचा सिक्वेल असं म्हणावं लागेल आपल्याला, सिक्वेलच आहे तो. तर तो सिक्वेल आलेला आहे पार्ट टू मध्ये, नवरा माझा आता कालच रिलीज झाला आणि मी तो पाहिला पण. तर मित्रांनो, कंपॅरिझन करायला नको आपण, परंतु सचिनजींचा एक प्रयत्न असतो की चांगले चित्रपट देण्याचा, त्यांनी खूप दिलेले आहेत. एक काळ असं सुवर्ण अक्षरांनी नोंदला होता त्यांचा, म्हणजे नवरी मिळे नवसा, नवरी मिळे नवऱ्याला किंवा आणखी अशी ही बनवा बनवी आणि गंमत जम्मत, असे खूप एकदम सुपरहिट सिनेमे त्यांनी दिलेले. आणि हा पण एक सुपरहिट होता नवरा माझा नवसाचा. आता हा पार्ट टू आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये त्याच्या पुढची स्टोरी त्यांनी त्यात दाखवली. त्या पार्ट टू जिथं संपतो त्याच्यानंतरची पुढची स्टोरी, त्याच्यामध्ये वीस वर्षाचा काळ लोटल्यानंतर त्यांना एक मुलगी झालेली आहे, ती मोठी झालेली आहे, लग्नाला आलेली आहे आणि त्याच्यानंतर तिचं लग्न होण्यासाठी काय करावं लागतं आणि काय त्याच्यामध्ये ट्विस्ट घडतं, काय घटना घडतात आणि ह्याचं सगळी कथा म्हणजे हा पार्ट टू. असं म्हटलं जाईल की पहिला जो हाफ आहे म्हणजे मध्यंतरपर्यंतचा खूप विनोदी पद्धतीने त्यांनी रेखाटला आहे आणि त्याची त्यांची जी नेहमीची स्टाईल आहे सचिनजींची की विनोदी चित्रपट आहे, त्याच्यामध्ये Ashok Saraf अर्थातच बाप माणूस. तर हा स्टार्ट होतो चित्रपट, त्याच्यामध्ये काही ट्विस्ट येत जातात, त्याच्यामध्ये थोडे थोडे ट्विस्ट आहेत आणि त्याच्यानंतर मध्यंतरानंतर त्यांचा जो प्रवास होतो, मागच्या वेळेस बस होती, यावेळेस आहे ट्रेन, गणपतीपुळेला जाण्याचाच तो प्रवास आहे. पण तो कशासाठी असतो, का असतो, मी ते रिव्हील करणार नाही, तुम्हाला तो जाऊन चित्रपटगृहामध्येच पाहावे लागेल. तर एकंदरीत चित्रपट सुंदर जमलाय. एक फॅमिली एंटरटेनमेंट, म्हणजे आपण फॅमिलीसाठी जर चित्रपट पाहायला गेलो तर निश्चित तो आवडेल. थोडासा जॉनर त्याचा काही दहा पंधरा वर्षापूर्वीच्या काळाचा वाटतो, पण त्याची स्टोरीच तशी, कथानकच तशी असल्यामुळं ते त्याच्यामध्ये असं काही वेगळं घडतंय असं दाखवण्यासाठी उगाच काहीतरी ॲक्शन सीन्स वगैरे भरले आहेत किंवा काहीतरी सस्पेन्स क्रिएट केला. सस्पेन्स आहे त्याच्यामध्ये, पण एक स्मूथली तो पुढं कॅरी फॉरवर्ड होत जातो आणि तो आपल्याला हसवत खेळवत पुढं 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 नेतो. काही इमोशन्स आहेत, इमोशन्स आणि ड्रामा आणि कॉमेडी असं सगळं त्याच्यामध्ये मिक्सचर आहे. आणि एक साधारणतः डोकं बाजूला ठेवून दोन तास जर आपल्याला निवांतपणे जर पाहायचं असेल तर चित्रपट तुम्ही नक्कीच एकदा तरी पाहायला काहीच हरकत नाही. आणि मराठी चित्रपट आहे, निर्मात्यांनी त्याच्यासाठी भरपूर खर्च केलेला असतो, प्रमोशनसाठी खर्च केलेला असतो आणि निखळ मनोरंजन आहे, निखळ मनोरंजन. गाणी पण बरी आहेत, एक दोन तीन गाणी आहेत त्याच्यामध्ये, आहेत, छान आहेत गाणी पण. शेवटचं तर गणपतीचं गाणं आहे. आणि हा महत्वाचं म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मला तर वाटतं की त्यांनी थोडंसं गणपतीच्या पिरियडमध्येच का रिलीज केला नाही, केलं असतं तर आणखी बरं झालं असतं, मागच्या आठवड्यात रिलीज केला असतं तर, कारण तो एक उत्साह, तो एक वार असतं, तर त्याच्यामध्ये आणखी मजा आली असती. परंतु ओव्हरऑल चित्रपट चांगला आहे आणि बाकी संगीत ठीकठाक आहे. अगदीच मागच्या पार्टला जसं गाजलं होतं तसं वाटत नाही, पण ठीक आहे, म्हणजे गाणी श्रवणीय आहे. जॉनी लिव्हरचा कॅमिओ आहे, कलाकारामध्ये आणखी नवीन एक हिरोईन आहे त्याच्यात, hemal ingle, छान पदार्पणामध्ये छान तिने ऍक्टिंग केलेली आहे. Swapnil Joshi आहे जो की Sachin चा मानसपुत्र आहे आणि त्यांनी पण आपल्या ॲज युजल नेहमीप्रमाणे छान भूमिका केलेली आहे. त्याच्यानंतर vaibhav mangle आहेत, आणखी म्हटलं तर Johnny leaver कॅमिओमध्ये आहेत. अजून सांगायचं झालं तर सिद्धार्थ जाधव आहेत एक स्पेशल अपिअरन्समध्ये. आणि त्याच्यामध्ये जो आत्ताचा जो ट्रेंड आहे म्हणजे राजकारण आहे आत्ता सध्याचं, त्याच्यावर एक भाष्य त्यांनी मस्तपैकी एका भारुडातून केलेलं, छानपैकी भारूड त्यांनी ते जमवले. त्या भारुडातून ते आत्ताच्या राजकीय परिस्थितीवर थोडंसं धाडस करून त्यांनी ते भाष्य केलेले आणि छानपैकी ते वटलेलं आहे. आणि बाकीचं इतर कलाकार पण त्याच्यामध्ये रंग भरतात. आपल्या ह्या आहेत Nirmiti sawant आहेत, त्यांनी पण छान विनोदी भूमिका छानपणे केलेली आहे. म्हणजे ओव्हरऑल पिक्चर चांगला आहे, एकदा जाऊन एकदा थिएटरमध्ये जाऊन बघायला काहीच हरकत नाही आणि मला वाटतं बघावा, कारण एक निखळ मनोरंजन आहे, विनोद आहे आणि दोन तास टाइमपास. तर मित्रांनो, हा माझा प्रयत्न आपणाला कसा वाटला हे निश्चित कळवा कमेंटमध्ये, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि मी असेच काही चित्रपट येणाऱ्या आगामी काळामध्ये येणार आहेत, त्याच्यामध्ये धर्मवीर टू आहे, आणखी फुलवंती आहे आपल्या प्राजक्ता माळीचा, त्यांच्याविषयी पण मी काय त्या चित्रपटांचा पण रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करीन. टीजरचा असेल, ट्रेलरचा असेल आणि फिल्मचा असेल, असं त्याच्यामध्ये आपण पार्ट करू शकतो आणि मी करण्याचा प्रयत्न करेन. परंतु हा चित्रपट बऱ्याच दिवसानंतर Sachin चित्रपट आहे म्हणून मी खरं तर पाहायला गेलो. त्यांची तीच एनर्जी या वयामध्ये पण आहे, अशोक सराफांचं उत्कृष्ट टायमिंग अजूनही पाहायला मिळतं. वय झाल्याचं दिसतं चेहऱ्यावरती, परंतु ती एनर्जी कायम आहे आपल्याला दिसतं. तर आपणही या चित्रपटाला प्रतिसाद द्या. आणि तुम्ही म्हणाल स्टार रेटिंग किती द्याल, तर माझ्या मते पाच पैकी मी तीन स्टार या चित्रपटाला देईल. निश्चितच पुढच्या वेळेस आणखी याच्यापेक्षा वेगळ्या आणि चांगल्या चित्रपटाची आपण अपेक्षा करूया Sachin यांच्याकडनं. तर हा आपला पहिलाच प्रयत्न रिव्ह्यूचा आपल्याला कसा वाटला हे मला निश्चित कळवा. तोपर्यंत नमस्कार.